राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याचे बाजारभाव आज नेमके कसे आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर माझ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, आज चेन्नई येथे कांद्याच्या बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर पाहूयात कोणत्या प्रतीच्या कांद्याचे काय बाजारभाव आज चेन्नई येथे निघाले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही आहे. महाराष्ट्रातील यामध्ये पंचवीस गाड्यांची आवक आहे, तर बेंगलोरच्या वीस गाड्याची आवक ही चेन्नई येथे आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील गोल्टी या प्रतीचे कांदे हे नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. तर मीडियम कांद्याचे भाव जर पाहिले तर एक हजार सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील मीडियम कांदा चेन्नई येथे विकलेला आहे. तर मुक्कल साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त फुल बिग साईज कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत म्हणजेच सव्वीस रुपये किलोपर्यंत चेन्नई येथे आज जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोरच्या वीस गाड्याची जी आवक होती त्याला एक हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज बेंगलोरच्या कांद्याला चेन्नई येथे निघालेला आहेत. तर आंध्र प्रदेशच्या पाच गाड्याची आवक होती त्याला नऊशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज चेन्नई येथे मिळाले आहेत. मित्रांनो, आपण यावर्षी जर पाहिलं तर आंध्र प्रदेशचा माल हा पूर्णपणे यावर्षी फेल गेलेला आहे. पावसामुळे ते पूर्ण माल खराब आहे. पहिल्यापासून आपण जो रिपोर्ट पाहतो त्याचा भाव अगदी कमी आहे. यावर्षी कर्नाटकचा कांदा हा नवीन कांदा बाजारात आपल्याला जास्त प्रमाणामध्ये आणि चांगला यावर्षी पाहावयास मिळत आहे. तर मित्रांनो, आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील जुन्या कांद्याच्या भावामध्ये मीडियम कांद्याच्या भावामध्ये एक रुपयाची सुधारणा आहे, तर मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये दोन रुपयाची सुधारणा आज महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये चेन्नई येथे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.